मित्रांनो, ही एक शेळी दिली आहे. एकच शेळी घ्यायसाठी ते आले होते, कार घेऊन आले, तिकडे कार लावलेली आहे.
बघा आकाश दादा, हे बघा दादा, त्यांना म्हैस एकच दिली म्हैस.
हे बघा. हो, केवढ्यात घेतली दादा?
हो
25,500.
25,500ला घेतली.
हा.
बरं, कुठलं गाव?
घनसावंगी तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्हा. शेळी कशी वाटली?
जालन्यावर शेळी एक नंबर.
शेळी एक नंबर आहे.
हा.
जो दाम दिला त्या दामनुसार शेळी
दाम लावला तसंच शेळी मिळाली.
तशी शेळी मिळाली.
हा.
मित्रांनो बघा, एवढा दाम लावला आहे पण शेळी पण तशी घेतलेली आहे.
हा.
आता बरेच जण म्हणते 25,000ला शेळी, पण त्यांना माहिती आहे ती वस्तू त्यांनी काय घेतलेली आहे. समोर काय दिसते शेळी.
खास म्हणजे जालन्यावरून फोर व्हीलर मध्ये आले का भाऊ?
हो,
हो,
हे बघा, बरोबर, जबरदस्त क्वालिटी शेळी आहे.
पाहून घ्या शेळी. हलकी बकरी नाही आकाश दादा, पाहून घ्या.
हो ना,
हे पहा साईज का पाहून घ्या. हे पाचची मोटर
बरोबर. हो,
काढत काढत जा. दादा तुम्ही जा घेऊन जा दादा, बरोबर तुमच्या मागे येतील.
घ्या, जाऊ दे.
आकाश दादा गाडी जाई पाडून घ्या.
हो, हे बघा एक शेळी, एक शेळी साडे स्विफ्ट डिझायर घेऊन आले ते, उचलले जात नाही. मित्रांनो बघा, 4 शेळ्यांचा सौदा झालेला आहे. कुठे दिले विचारून घेऊ. सोनू भाऊ,
पाहून घ्या आकाश दादा. आणि ते म्हशी
या बघा कशा जोडा जोडा खाली पावर बघा शेळींना. सोनू भाऊ कुठे दिला या?
आकाश दादा या रांजणगावचे राहुल भाऊ सचिन गायकवाड त्यांना दिले या शेळ्या.
राहुल भाऊ का? हा, त्यांना दिला का?
हो, दाम लावला ना आकाश दादा, विषय जरा नाही क्वालिटीचा दाम नाही लावला.
क्या बा, दाम तर लावला असेल ना जबरदस्त. हा, राहुल भाऊ म्हटलं दाम तर खतरनाक लावते ते.
मग राहुल भाऊ म्हणल्यावर दाम देणार नाही का राहुल भाऊ?
हा,
मग हे पाहते का
ये बघा, वस्तू घेऊन जाते मध्ये गाडीचं नाक एक नंबर. ये बघा.
आपण मी नाकत दिलाय ना आकाश दादा, पाहून घ्या.
हो, बरोबर. या बघा मित्रांनो, 4 शेळ्या दिलेल्या आहेत रांजणगावचे सचिन भाऊ, राहुल भाऊ यांनी घेतलंय. केवढ्यात घेतलंय?
या 25,500 दिल्या आकाश दादा.
25,500 दिले.
हो, ती त्यांच्या ती वेगळी होती.
बरं, ती पण याच सौद्यात होती का ती एक शेळी? हां, म्हणजे पण यांच्या लेवलला देऊन टाकली.
हा यांच्याच लेवलला
बरोबर. मित्रांनो 25,500ला.
क्वालिटी म्हणते आकाश त्यांना.
हे बघा, चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल.
जवानीच्या पाठरा आहेत सगळ्या. थोडा नादिलला हिरी
मित्रांनो शेळी ही 25ची पण आहे आणि 15ची पण आहे, पण क्वालिटी क्वालिटी असते.
ही
हे बघा कशी वस्तू एक नंबर. समोरची दाम लावते ना तर त्यांना क्वालिटी अशी भेटते.
ही
हे बघा, या बघा एकदम रुबाबदार शेळ्या आहे मित्रांनो.
पाहून घ्या आकाश दादा.
पूर्ण गाडीतनं 4 काढल्या फक्त पट्ट्याने. एक नंबर क्वालिटी.
सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
जेव्हा खरेदीला गेले तेव्हा ऐकत होतं की तुम्ही शनिवारी येणार आहे असं, गाडी डायरेक्ट गुरुवारी उतरवली.
हा हा विषय असा होता आकाश दादा, आपला पोळ्याचा सण असल्यामुळे ना, त्याच्यामुळे आपण आदल्या दिवशी गाडी उतरवून घेतली, गुरुवारीच उतरवून घेतली.
हां हां, बरं बरं, म्हणजे हां हां,
आणि कस्टमरांचे आपल्याला फोन पण होते, पण आपण त्यांना नाही सांगितलं की आपण पोळ्यानंतर तुम्ही या बुवा. आता सण करून सण तुमच्या घरचा सण करून तुम्ही या आपल्याकडं.
पोळ्यानंतर बरं बरं. हां, कारण की आज कस्टमर वगैरे काही दिसलं नाही आज एवढं.
नाही नाही, आपण बोलवलं नाही ना कोणाला. फोन भरपूर होते पण आपण बोलवलं नाही.
नाही का? बरं
आणि माझं बी थोडं काम असल्यामुळे मी शेळ्या फक्त घरीच उतरवून घेतल्या, असं झालं.
बरं, असो चला, आता 2 दिवस शेळ्या चढतील, चांगल्या जागा धरतील, मॅच होतील, कस्टमरांच्या अजून नजरेत बसतील, काही टेन्शन नाही.
बरोबर.
क्वालिटी वगैरे एकच नंबर आणली पण हा, नेहमीप्रमाणे
हो, क्वालिटीचा काय विषय नाही आकाश दादा, नेहमी प्रमाणचा विषय आपला एकच आहे, खोटं बोलायचं नाही, क्वालिटीच असणार.
बोलायचं नाही, क्वालिटी एक नंबर भेटेल. बरोबर. हे बघा मित्रांनो, सगळे गाडी लागलेले आहेत बघा खाली तुम्ही काशी बघा, एक नंबर क्वालिटीची आहे बघा.
15 दिवस महिन्याच्या आत सगळ्या.
हे बघा एकदम मांडीवरची दुसऱ्या हातातली फक्त क्वालिटी बघा.
हे बघा,
आता शिंगडी जायची नाही शिवली खाली, काच बघा, काच लगत सांगेल.
हे बघा, बघा पा
ही बघा, पाहिली का क्वालिटीच?
विषय क्वालिटीचा आकाश दादा.
बरोबर.
हे बघा,
नाही क्वालिटी अर्ध रात्री विकते आपल्याकडे.
हे बघा, पूर्ण जवळ, पूर्ण जवळ आलेल्या शेळ्या, पूर्ण जवळ आलेल्या बघा.
बरोबर. हो बरोबर. मित्रांनो, पोळा सण असल्या कारणाने ग्राहक देखील यांनी त्यांचा पोळा करून ग्राहक येतील बुवा, असं शनिवारपर्यंत ग्राहक
हे बघा, हे बघा,
जोरात राहतील एकदम. म्हणून तुम्हाला जर शेळ्या घ्यायच्या असतील तुम्ही तुमचा पोळा करा, पोळा झाल्यानंतर तुम्ही खरेदीला या बिंदास.
हे बघा. म्हणजे आता ही शेळी एवढी कच्ची बघ, पूर्ण गाडीत, पूर्ण गाडीत, पण डबल अड्डी शेळी.
बरोबर.
हे बघा, हे बघा माप पाहून घ्या शेळी.
बरोबर.
हे बघा, आता ही पाटर बघा, एकच नंबर पाटर दुसऱ्यामध्ये बरं काका दादा, दुसऱ्यामध्ये फक्त.
ही बघा. बरोबर.
आता हे बघा, ही पण दुसऱ्यामध्ये शेळी. हे बघा, हे बघा, है ना, एकच नंबर शेळ्या आहेत आका दादा.
ही बघा, क्या बात आहे, लय लागली एकच. बरोबर.
आणि ते कसं पाणी चालू असल्यामुळे ते थोड्या भरल्या गेल्यात.
हो, ही पण बघा दुसऱ्यामध्ये, हे बघा एक नंबर वस्तू आहे.
हे बघा, दुसऱ्यामध्ये पाटर.
पक्क्या गाब नाही मित्रांनो, चिक काढून घ्यायचं इथं जागेवर.
हे बघा, हे बघा, हे बघा आका दादा, इसको बोलते मोटर. हे बघून घ्या.
बरोबर, एक नंबर लागली बघा मित्रांनो. अशा सगळ्या शेळ्या लागतील बरं. हिची मूर्ती बघा छोटी पण कीर्तिमान एकच नंबर आहे.
आता हे बघा, ही पाट बघा.
हां, ही पण अशी लागेल मित्रांनो, फक्त लेट आहे.
हो, हे बघा, आता ही पाट बघा, ही लेट आहे फक्त.
हो, ही लेट आहे. ज्या आपण तुम्हाला दाखवतो सगळ्या तशाच लागतील, तुम्ही ज्या पाहिल्या ना.
त्यानंतर हे बघा, हे बघा, ही पहिल्या जाप्यामध्ये पाट आहे आका दादा. हे बघा,
बरोबर.
आता ही बघा, ही वस्तू पाहून घ्या शेळी, का पण शेळी हा का दादा.
ही बघा. हो हो, आणि हाईट बघा तिची कुठं चालली हाईट.
हा, हे बघा,
ही पण बघा. बरोबर.
आता ही बघा, हे एकच नंबर, याला म्हणते क्वालिटी. पाहून घ्या शेळी.
एक नंबर. सगळ्या तोले आलेल्या आहे मित्रांनो.
हे बघा,
बघा थोड्याफार तुम्हाला क्वचित दिसतील कच्च्या वगैरे, बाकी तोले आलेले आहेत.
हे बघा,
माप वगैरे चांगलं आहे.
बघून घ्या शेळी.
तिसऱ्या हातातलं माप आहे बघा.
हे बघा शेळी,
हे पण तिसऱ्या हातातलं माप बघा. या खूप लागतील मित्रांनो, चालताना एवढ्या लागतील तिसऱ्या हातातल्या शेळ्या.
हे बघा, बघून घ्या शेळी खाली क्वालिटी.
ही दुसऱ्या हातातली बघा, ही पण बघा.
हे बघा आकाश दादा, हे बघा, हे बघा, बघून घ्या शेळी.
बरोबर मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज.
पूर्ण क्वालिटीचा माल आहे आणि जवानीचा आहे,
किमतीमध्ये कॉम्प्रोमाइज 100%, पण क्वालिटीत अजिबात कॉम्प्रोमाइज नाही.
क्वालिटीत नाही व्हायची.
हां, किमतीत चढ उतार 100%, पण क्वालिटीमध्ये बिलकुल नाही. ते पण काठेवाड म्हटल्यावर गणेश बच्चे सोनू धनगर जबरदस्त क्वालिटी.
हे बघा, चेहरा पट्ट्याच्या शेळ्या आहेत.
हे बी आकाश दादा, पाणी तिथं कंटिन्यू पाणी चालू असल्यामुळे या शेळींना त्या दिवशी ज्या दिवशी भरल्या त्या दिवशी तिच्या पोटात काही नव्हतं.
हां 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 बरोबर.
मी कालच्या सकाळी शेळ्या भरल्यात गाडीमध्ये 9 वाजायच्या.
हां
एवढा पाणी, महामूर पाणी तिकडं, शेळ्या सगळ्या संपूर्ण भरलेल्या आहेत, बघून घ्या.
हां बरोबर.
तुम्हाला शेळ्या बी दिसतील कशा शेळ्या भरल्यात पाण्यामध्ये.
हे काय, हे काय, हे काय भरलेलं आहे. आणि किती माप आणलं तुम्ही आता?
माप आपण 65 शेळ्या सगळ्या गाबणीत उर्वरित आपल्या 5 ते 6 शेळ्या जनलेल्या आहेत.
65 आणले. सगळं गाब नाही का? बरं,
त्या पण तुम्हाला आपण व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवणारच आहे.
बरोबर बरोबर.
आणि आता हे बघा ही क्वालिटी,
चला सोडा तर माप, माप माप सोडा.
आता हे बघा, बघून घ्या आता ही शेळी, ही भरली गाडीत भरलेलं असल्यामुळे शेळी हा ओल्ला झालाय.
ही बघा शेळी. हां, ओल्या झाल्या पावसामुळे, ओल्या झाल्या बघा मित्रांनो. ओली झाली म्हणजे शेळी चमक सोडते मित्रांनो, विषय असा आहे.
हे बघा, हे बघा शेळी,
हो हो बरोबर.
इसको बोलते क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर.
आणि इकडे इकडे
इसको बोलते हैं क्वालिटी. एक नंबर शेळी आहे.
काळी मोरी. हे बघा टोटल.
काका दादा, फक्त 15 दिवस गेली शेळी.
हो हो
टॉप क्वालिटीचा.
तिकडून चला का, तिकडून बेग निवा, तिकडून बेग निवा.
बर. हे बघा,
हे
बघा एवढ्या थकवामध्ये आले तर शेळ्या बघा मित्रांनो. शेळींना शेळीमध्ये राहायची सवय असते त्यांना, कुठे कुठे फिरत नाही.
हे बघा आकाश दादा, तो बोलते म्हैस
हे बघा म्हैस, डबल हड्डी, एकदम ओरिजिनल जाफरा, जाफराबादी बोलते इसको, ओरिजिनल.
क्वालिटी. हे बघा आकाश दादा,
हो
गाभण शेळी.
हो. ही पण बघा, काळा सोनं, ओरिजिनल, ओरिजिनल ब्लॅक गोल्ड.
एक नंबर वस्तू. इसको बोलते हैं क्वालिटी, क्वालिटी.
बरोबर.
का दादा याला म्हणते ओरिजिनल.
हो, ओरिजिनल, सब ओरिजिनल दादा, सब ओरिजिनल आहे.
पाहून घ्या, देखो क्वालिटी क्वांटिटी
हा चमक. हो, खोट बोलायचं नाही,
नाही.
क्वालिटीच विकणार.
आणि ते काय आपल्याला काय 2-4 कस्टमरचे फोन होते की त्यांना बिना गलोलीची शेळीचा.
हां हां
हे बघा आता हिला गलोली नाही, बरोबर.
बरोबर.
तर विषय असा आहे, गलोली ही प्रत्येक शेळीला असणार आहे, पण ते 100 मधून 1-2 निघत्या, हा बस 5%.
हां हां 5% धरून घ्या फक्त.
त्याच्यामध्ये नशीब काढून आली, हिला गलोली नाही, पण हिचे करोड बिना गलोलीचे असणार आता.
हां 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 इनाकर्ड.
हे बघून घ्या, बघून घ्या,
हां बरोबर. बिना गळुलीची मित्रांनो, बरंच जण सांगता, पण असं गाडीमध्ये आपण तुम्हाला डायरेक्ट सांगू शकत नाही की गरडू येईल का नाही. आता यांचा नंबर तुमच्या पाशी राहू द्या, सोनू धनगर यांचा, यांना फोन करा की मला बिना गडोलीचे पाहिजे, फक्त घ्यायचे असेल कन्फर्म तरच तुम्ही त्यांना तसं सांगा बरं का, कारण की खरेदीला हे असतं स्वतः बिना गडोलीचे भेटले तुम्हाला लगेच फोन करून सांगून देतील.
हे बघा, पाहून घ्या,
इथं आल्यावर तुम्हाला त्याच शेळ्या भेटतील. फक्त मित्रांनो विषय असा आहे, जर क्वालिटी अशी असली तर तुम्हाला दाम 20च्या पुढेच द्यावा लागणार मित्रांनो.
देवाच लागणार आहे.
क्वालिटी बघा ही, हिच्या लेवलच्या बकऱ्या तुमच्या समोर तुम्ही पाहिल्या कशा दामान दिलेल्या आहेत, 25,500 शेळ्या दिलेल्या आहेत.
क्वालिटी एकच नंबर.
ही बघा म्हैस.
डबल हड्डी, थोडी लेट है आकाश दादा.
हां एक नंबर. हो हो, पण थेट आहे, एक नंबर वस्तू आहे.
डबल हड्डी बोलते इसको.
हां बरोबर
हा, ओके, शेळी एकच नंबर वस्तू आहे.
बरोबर.
पाहून घ्या आकाश दादा बघ.
हां मित्रांनो, बघा, तुमच्या लक्षात येईल, बकऱ्या सगळ्या भरलेल्या आहेत पाऊस चालू असल्या कारणाने, म्हणून जी चमक येते.
हे बघा.
आता तुम्ही 2 दिवसात तुम्ही बघशाल ना, एक नंबर चमक दिसेल शेळीची. तुम्ही येशाल ना. आता ठीक आहे, तुमचा पोळा करा तुम्ही बिंदास पोळा करून या. बऱ्याच भागामध्ये पाऊस पण होता, आता पाऊस पण उघडला आहे चांगल्या बऱ्यापैकी. आमच्या भागात तर पाऊस उघडला आहे, तुम्ही पाहू शकता खाली कोरडे आहे, आता काही टेन्शन नाही.
हे बघा आकाश दादा.
हो, लाल तेलंग्या, लाल तेलंग्या बोलतो इसको.
दोघं बहिणी कलर मध्ये.
हो, दोघी जवानीच्या दुसऱ्या दुसऱ्या त्यातल्या फक्त.
दोघी जवानीच्या. हा, पाहून घ्या. हा, हे बघून घ्या. हे बघून घ्या.
हे बघा, बरोबर,
तो बोलते क्वालिटी.
एक नंबर.
पाहून घ्या शेळी.
हो, हे बघा ना, दुसरं होते फक्त.
पाट आहे.
हो,
ही थोडी कच्ची बघत.
ही कच्ची,
हा,
हे बघा,
ही थोडी कच्ची बघ.
बरोबर,
इसको बोलते क्वालिटी ससा.
हे बघा, बरोबर.
एक नंबर.
हे बघा, या पण मित्रांनो जवानीच्या पाठ आहेत, दुसऱ्या दुसऱ्या त्यातल्या शेळ्या आहेत.
आकाश दादा, वस्तू अजून सुटाची म्हैस.
हे बघा, हो, हे बघा, हे एकदम नरम चपाती जशी एकदम.
हा
हे पण बघा, पहिल्या वेतामध्ये लागली, दुसऱ्यामध्ये बघा, दुसऱ्यामध्ये हे पण. हे बघा, दुसरा थोडा दोन्ही पण.
पाहून घ्या दादा, आकाश दादा.
हो, हे बघा, बरोबर.
तो बोलते क्वालिटी.
कान काय एक नंबर आले जे.
हो, ते पाहून घ्या बा, पाहून घ्या तुम्ही.
हा, एकदम बिटलचे सेम. हा, बिटल तिच्यापेक्षा हिचे लंबे असतं कान.
पाहून घ्या आकाश दादा.
हा, उभी पाहून घ्या ती.
हे बघा, हिचे कान बघा केवढे, हिचे पण बघा चांगले एकदम. हिचे बघा, हे बघा, पाहिलं का जोडा. आता बघा, ह्यो पण दुसऱ्या दुसऱ्या त्यातला बघा.
हे पा आकाश दादा, याला म्हणते पावर.
ही बघा, ही घागर पावर, पावर बोलतेस का मित्रांनो, काठेवाडी शेळीचा पावर या.
हा, अशा शेळीकडून आशा करायची आकादा 2 लिटर 2.5 लिटर.
बरोबर,
हा,
घ्या पुढं.
हे बाय दुसऱ्या दुसऱ्याच्या आकाश दादा थोड्या लेट आहे मग महिना महिना घेते.
बरोबर, दुसऱ्या वेतातल्या बघा. हो हो, हे बघा जे ते समोर मित्रांनो.
हा
आता तुम्हाला थोडा कच्चा लागत असेल, कच्चा घ्या. इंचा दाम मित्रांनो तोलाच्या शेळीपेक्षा थोडा कमी राहील, एवढा विषय राहील, पण क्वालिटी सारखीच.
हो,
हे बघा,
इसको बोलते ओरिजिनल.
हे बघा, हे बघा क्वालिटी परत. हिला बघा चालता येत नाही मित्रांनो, अजून जेव्हा जणेल ना दुधा जेव्हा लागेल तेव्हा अजून चालता येणार नाही.
हा,
अजून घेईल ती तरी 15 10 दिवस घेईल, फक्त 10 दिवस घेईल.
10 दिवस फक्त आकाश दादा.
अजून 10 दिवसामध्ये भस्कनी कास सोडून दिली मित्रांनो.
हो,
एवढी कास सोडली की त्याला चालता येणार नाही मित्रांनो. जबरदस्त आहे तेलंग्या शेळ्या पण लय दूध काढता बरं, एक नंबर.
एक नंबर.
हां, दुधाला लय भारी आहे सध्या तेलंग्या पण.
हे पा शेळीचा रुबाब बघा.
हे बघा जोडा.
हे पा जोडा आका दादा.
तिसरा तिसरा त्यातला आहे.
हो, तिसऱ्या वेताचा.
हो, हे बघा.
बोलायचं नाही.
जे ते खोटं बोलायचं नाही, तिसरं तर तिसरं.
हा, इसको.
हा मित्रांनो, या शेळ्याला लागतील, जबरदस्त लागतील शेळ्या. अजून थोड्या कच्च्या आहेत,
हा.
भरपूर लागतील डायरेक्ट. ओरिजिनल दुधाचं माप असतं, तिसऱ्या हातातलं माप ओरिजिनल दुधाचं असतं. ही महिना घेईल फक्त.
हे पा क्वालिटी आका दादा दुसऱ्या वेताच्या.
हे बघा. शेवटपर्यंत तुम्हाला शेळ्या सोडून दाखवल्या मी.
हो.
जोडा बघा दुसऱ्या हातामध्ये.
क्वालिटी दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या आहे फक्त.
बरोबर. ही मूर्ती छोटी पण कीर्तिमान असणार आहे मित्रांनो.
महान आहे.
हे बघा.
हे पा.
बरोबर, यांची हाईट थोडी कमी पण एक नंबर असतो हे पण. दुसऱ्या हातातलं हे.
मूर्ती लहान, कीर्ती महान.
कीर्तिमान. बघा.
एक कलर मध्ये सस आका दादा हरिण म्हणते याला, हरिण.
हे कलर मध्ये. हो.
पाहून घ्या हरिणचं बच्च.
बरोबर.
आहे का नाही?
एक नंबर.
हा.
बघा. हो, तो कुत्रा बघा, कुत्रा बघा तिकडं.
एका नंबर आहे.
हे बघा मित्रांनो, अगोदर एक धावून तुम्हाला सोडून दाखवली. आता या शेळ्या बाकी सगळ्या दुसऱ्या त्याच्या बांधल्या, त्याच्या पण दुसऱ्या त्याच्या होत्या, पण धावण कमी पडली होती त्या शेळींना, म्हणून आता या परत एवढ्या बांधल्या आपण. तुम्ही बघू शकता याच्यात पण मोस्टली सगळ्या, हां, सगळ्यात दुसऱ्या होत्या दिसत आहे.
पूर्ण जवानीच्या आकार दादा, पूर्ण जवानी. बघा शिंगडी बघून घ्या, बघून घ्या शिंगडी पगडी.
बरोबर. हां, एखादी आली आली तिसऱ्यामध्ये जशी दिसते बस, बाकी सगळं
ही दिसती तशी पण पाठ दुसऱ्यामध्ये, शिंगवर नाही जायचं शेळीच्या.
हां, असं आहे का? ठीक आहे, चालेल. हे बघ, 16 आहे का?
16 बांधले.
हो, या सोळ्या त्या पहिले आपल्या 33 बांधलेल्या होत्या.
पहिले ते 30.
बरं, 33 आहेत टोटल.
आणि अजून दुधाच्या बकऱ्या तुम्हाला बांधायच्या आहेत, ज्या जनलेल्या आहेत आपल्यापाशी ताज्या शेळ्या करडानवाल्या, त्या पण तुम्हाला दाखवायच्या आहेत.
हो, बरोबर बरोबर
त्या पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणारच आहोत.
बरोबर बरोबर.
बरोबर. आणि आता हे बघा, ही क्वालिटी बघा, हे बघा, हे बघा, ही पाट आहे.
हे बघा क्वालिटी, हे बघा. हो,
हो, हे बघा शेळी, एकच नंबर शेळी आहे.
बरोबर.
पूर्ण मांडीवरच्या पाट येतील दादा.
हो, हे बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा, ही कच्ची थोडीशी. हे बघा ही शेळी पाहून घ्या.
बरोबर.
हे बघा, पाहून घ्या शेळी, साईड ठेका सगळ्या गोष्टी क्लिअर.
बरोबर.
हे बघा ही पाट बघून घ्या, एकच नंबर पाट आहे काका दादा.
हे पण बघा. बरोबर
हे बघा, बघून घ्या शेळी.
बरोबर.
हे बघा क्वालिटी बघा, हे कलर मध्ये बघून घ्या, कलर मध्ये पाट.
बरोबर.
हे बघा, ही पण कलर मध्ये. हे बघा, हे जवानीच्या, याला म्हणते जवानी.
बरोबर.
हे बघा ही पाट पाहून घ्या शेळी, गाभण आहे मांडीवरची शेळी पूर्ण.
हे बघा मांडीवरची एकदम. हो,
हे बघा, बघून घ्या.
हे पण बघा.
हे बघा ही पाट है ना.
बरोबर. हे बघा, एक नंबर.
हे बघा ही बोडी पाट.
हे बघा,
हे बघा ही तिसऱ्यामध्ये जे आहे ते खरं सांगायला लागत.
हे तिसऱ्यामध्ये. हो हो, बरोबर.
हे बघा ही तिसऱ्यामध्ये शेळी पाहून घ्या.
हे बघा क्वालिटी, हे माप तुम्हाला कासे दाखवल्या तर शिंगडी शिंगडी बघ.
अजून मध्ये 7, 8, 10 आपला बघा निघतील, पण त्या याच्यामध्ये
अजून तुम्हाला दाखवायचे आहेत, पण आता टाइम कमी असल्यामुळे
हो हो बरोबर.
टाइम कमी असल्यामुळे आणि मध्ये ते चरू राहिलं आणि त्याच्यामुळं.
मध्ये शेळ्या चरायला गेल्यात म्हणून.
हे बघा इकडे सरता आहे, काय तिकडे सरताय मध्ये, तिकडे मध्ये सरताय बाकी, तिकडे बसल्या बाकी.
हे बघा पाठरा बघा, पाठरा
हे बघा दुसरं दुसरं त्यातलं सगळं.
बघून घ्या, पाठरा
हे बघा क्वालिटी. हां
बघून घ्या. है ना, एकच नंबर क्वालिटी आकाश दादा.
एक नंबर क्वालिटी.
शिंगडी बघा, कवळी शिंगडी, डायरेक्ट कवळी.
बरोबर.
हो, काय हरकत नाही बघा.
सोडा ना दोन काय एवढं.
हे बघा आकाश दादा, तो बोलते जवानी.
हो जवानी. हे बघा मित्रांनो, शेळ्या ह्या थोड्या थकव्यामध्ये आहेत, म्हणून आता तुम्ही उद्या झाले ना एक नंबर क्वालिटी तुम्हाला दिसणार आहे. हे बघा बरोबर.
क्वालिटी.
व्हिडिओ आज मी गुरुवार आहे, आज गुरुवारी शूट करतोय 21 ऑगस्ट 2025 रोजीचा. हे बघा, हे पण बघा क्वालिटी. काही शेळींना कान धरायची सवय नसते.
बघा आकाश दादा, कलर मध्ये पाठरू एकच नंबर आहे.
हो हे बघा एक नंबर आहे. केस कापल्यानंतर एक नंबर दिसेल ते. बरोबर.
करून घ्या तुम्ही.
हे बघा
दुसऱ्या वेताचे आणि आपण आठ पाठ आहे ना, पहिले वेताचे दिले आकाश दादा, जवळच दिले.
बरोबर. हा का व्हिडिओ काढला त्याचा?
हो. हो, व्हिडिओ काढेल.
बरं.
तुम्हाला आपण व्हिडिओ दाखवले होते, तिथे घेतलेले होते आपण, दाता चेक करून दाखवले होते त्या पाठ, त्या पूर्ण 8 8 एका जणांनीच घेतल्या.
हो हो घेतले का?
हा, ते बी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवणार.
बरोबर. हे बघा मुंडी, हो ओंडी पाट एकदम.
ते बघा आता ही पाठ बघा, मोठी पाठ पाहून घ्या दादा.
बरोबर.
एकच नंबर वस्तू आकाश दादा. ते पूर्ण उंच, पूर्ण माप पाहून घ्या.
कलर मध्ये एक नंबर वस्तू.
हे बघा. तर तुम्हाला दुधाची पण दाखवतो आता बांधून दुधाच्या शेळ्या. हे बघा, हे बघा हिचे दोन पिल्ले आहे मित्रांनो. हे बघा,
पाठ बोगड्या आहे, पाठ बोगड्या आकाश दादा क्वालिटी.
हे मोकळे दाखवा, नाही बच्चे दाखवा, फोटो काढतो एक.
हे बघा, हे बघा. अहो आकाश दादा,
तसं नाही हो शेट, वरती घेतलेस तसं. दोघी बच्चे दोन हातात घ्या ना.
हे बघा,
हां थांबा.
हा पॅन आली.
नाही बरोबर आलं.
हा पॅन कट होईल का?
पाहून घ्या आकाश दादा, शेळी पाहून घ्या माप.
हो हे बघा शेळी.
हे बघा,
हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला विषय नाही बघा.
अजून तुम्ही नाही बरं आकाश दादा, बच्चे पाजले तिला मी नाही.
हे बघा नरम, हे बघा एकदम बघा किती नरम आहे. तुमवलेली शेळी ज्यांना पारख असेल तो लगेच तुमवलेली शेळी ओळखेल.
पाहून घ्या शेळी.
हां ती बघा, हिला बच्चे पाजलेले आहेत एकदम.
चालू जमली ती आज चाराच्या ठिकाणी जमली.
बरोबर. हे बघा मित्रांनो, तर हे जनलेल्या शेळ्या सगळ्या.
या जनलेल्या शेळ्या आहेत ना पूर्ण परिपूर्ण.
हां, सगळी ना दोन दोन पिल्ले का?
नाही, काही नाही, एक एक आपल्या तिकडून एक एक आलंय.
हां, बर, काही नाही दोन.
हा, काही नाही दोन दोन आहे, काही नाही एक एक आहे. समोरच्यांनी दिलेले आहे आपल्याला.
बरं बरं, जे आपल्या पाशी जनली तिला दोन पिल्ले.
हे हिचं सांगू आपण, ही आपल्या गावासोबत जनली ते तिचे दोन आहेत तिला, जे ते रिअलच सांगू आपण, खोटं नाही बोलायचं.
बरं बरोबर, हो, बघू द्या कसे.
हे बघा, बघून घ्या शेळी, तो बोलते मोटर. हे बघा, बच्चे बांधले का दादा?
बरोबर, हे बघा. हो, क्या बात.
बच्चे बांधले आता चालूच. हे बघा, बघून घ्या शेळी, बघून घ्या,
हो, बरोबर.
बघून घ्या शेळी. हे बघा, है ना.
बरोबर.
हे बघा, ही पाट बघा, पाहून घ्या पाट,
हो,
पाहून घ्या, ही पाट आहे का दादा? हे बघा, एकच नंबर पाट आहे डायरेक्ट.
बरं, हे बघा.
हा वस्तू एक नंबरची क्वालिटी.
बरोबर.
हे बघा, ही बी पाट आहे. हे बघा, पाहून घ्या ही पाट.
बरोबर.
त्याच्यानंतर हे बघा, हे बी शेळी गाडीत जनलेली. हे बघा, एकच नंबर शेळ्या आहेत, जनलेल्या शेळ्या आहेत आणि समोर जनलेल्या आहेत.
हो, बरोबर. समोर जनलेलं आहे, ताज्या जनलेल्या आहेत.
हा, त्याच्यामुळे आपण हा ताज्या जनलेल्या शेळ्या आहेत.
बरोबर बरोबर.
ज्यांनी आपल्या समोर दोन दोन दिले, आपण त्यांना दोन दोन देऊ. ज्या तिथे जनले आहेत ते लोक एक काढून घेतात, एक आपल्याला देतात.
हां हां, बरोबर, चालतं.
हे बघून घ्या, क्वालिटी पाहून घ्या शेळी. बघा, तो म्हणते वस्तू
वस्तू आहे एक नंबर.
बघून घ्या,
बरोबर.
तो बोलते क्वालिटी आका दादा.
हे बघा मित्रांनो, लवकरात लवकर जनलेल्या शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा, कारण की जनलेल्या शेळ्या खूप कमी येत आहे, पण तुम्हाला तरी ह्या 6 शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. 6 तर 6 सौदा करून जा. काही ना दोन दोन, काही ना एक एक. काय किमती असतील 6 शेळींचा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे सोनू भाऊ धनगर, तो त्यांना विचारा किती पिलटे भेटतील आम्हाला, 6 शेळी मागे किती बच्चे भेटतील हे बोलून घ्या तुम्ही. हां, 10 पिल्ले आहेत 6ला. 6 शेळींना मित्रांनो 10 पिल्ले आहेत. 6ला 12 पाहिजे होतं, काही 2 शेळींना एक एक.
एक एक दिलेले आपल्याला, समोरच्याने दिले तर आपण जे तेच सांगणार ना.
बरोबर बरोबर. 10 पिल्ले मित्रांनो, तरी काय हरकत नाही तुम्हाला. 4 शेळींना 2 2 पिल्ले म्हणजे असे ते 8 झालेले. हे बघा, हे पण बघा.
हा ना, बाहेर काढा दिला.
चला आता टोटल स्टॉक तुम्हाला जो स्टॉक आहे एक सोबत दाखवतो टोटल. चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे टोटल एवढ्या शेळ्या तुम्हाला आहेत घेण्यासाठी उपलब्ध. याच्यात गाबणी 6 जनलेले आहेत. 6 जनलेल्या शेळींखाली 10 पिल्ले तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा, हो, हे बघा, इथं यायचं आहे. हा पाटणादेवी रोड आहे, चाळीसगावमध्ये पाटणादेवी रोड आहे. इथं यायचं तुम्हाला, इथं तुम्हाला शेळ्या भेटतील. हो, हे शेड बांधलेलं आहे इथं.
पाहून घ्या शेळ्या.
या शेळ्या बघा.
क्वालिटी क्वालिटी आकाश दादा, क्वालिटी क्वालिटी.
हो, इकडे शेड आहे. हे पाटणादेवी रोड आहे. इथं आले तर तुम्हाला हरिगिर बाबाचं बोर्ड आहे, पाहिलं का हरिगिर बाबा? आणि शिव शेड श्री समर्थ कृपा. इथं तुम्हाला यायचं आहे. रात्री पात्री कधी या, सगळी सोय तुमची होऊन जाईल. नको.